नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कॅनडामधल्या बऱ्याच काही नवीन गोष्टी पाहायला मिळतील. त्याचबरोबर आज रात्री आम्ही घराच्या पाठीमागच्या जागेमध्ये टेंट करून झोपणार आहोत, तर तो पण एक्सपिरियन्स तुम्हाला पाहायला मिळेल. आज सकाळी उठल्याच्या नंतर आपल्या घराच्या पाठीमागच्या जागेमध्ये जे गवत आहे ते मी कट केलं. बरेच दिवस झाले मी ग्रास कटिंग केली नव्हती, त्यामुळे या एरियामध्ये गवत खूप जास्त वाढलं होतं. गवत कापण्यासाठी ही जी मशीन वापरली जाते तिला इकडे लॉन मूवर म्हणतात. ही मशीन वेगवेगळ्या प्रकारची असते, इलेक्ट्रिक असते, त्याचबरोबर पेट्रोलवरती चालणारी किंवा बॅटरीवरती चालणारी पण असते. माझ्याकडे जे लॉन मोवर आहे त्याला कुठल्याच प्रकारचं इंधन लागत नाही, हे मॅन्युअली आहे. तर याला काय करावं लागतं, आपण स्वतःच ढकलावं लागतं पुढे. सध्या वातावरण छान आहे. 10 दिवसा अगोदर एक वेळेस बर्फ पडून गेला, त्यानंतर थोडंसं गरम वातावरण आल्यामुळे तो पडलेला बर्फ पूर्णपणे वितळला. बर्फाचे दिवस आणखीन पूर्णपणे चालू झालेले नाहीत, कदाचित आणखीन 15-20 दिवसानंतर खूप जास्त प्रमाणामध्ये बर्फ पडेल. आज चांगलं ऊन पडलं होतं आणि वातावरणामध्ये जास्त थंडी पण नाही, त्यामुळे मी आपला हा जो ग्रास आहे प्रॉपरली कट करून घेतला. हे बघा, धनुष आला इकडनं. Hello Dhanush, Good morning.
Hello. Good morning.
मम्मीने काय बनवलं?
पोहे.
पोहे बनवले का? अरे वा, मजा आहे मग आता. हे बघा, शिल्पाने सकाळी सकाळी ब्रेकफास्टसाठी पोहे बनवलेत. आता या ठिकाणी आम्ही बसून इथे ब्रेकफास्ट करणार. तुम्ही पण. सर्व झाडांची पानं पण गळून गेली, तुम्हाला दाखवतो. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल समर टाईमच्या या झाडाला किती छान अशी पर्पल कलरची फुलं येतात. आता त्याच्यावरती फक्त त्याच्या सीड आहेत. आणि इकडं जे आपलं पेअरचं झाड आहे त्याची पण सगळी पानं गळून गेली. आता एप्रिलपर्यंत ही झाडं अशीच राहणार, नंतर मेमध्ये याला पुन्हा पानं यायला लागतात. हे वरचं जे झाड आहे त्याची पण पानं बघा, एकही पान राहिलेलं नाही.
तर थंडीच्या दिवसात तिकडे सगळे झाडांची पानं गळून जातात. फक्त ही जी अशा प्रकारची झाडं आहेत याची पानं गळत नाहीत, याला 12 महिने असंच हिरवे राहतात हे. आणि थंडीच्या दिवसामध्ये मग बरेच पक्षी प्राणी या झाडांचा आसरा घेतात आणि याच्यामध्ये राहतात बर्फापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी. मस्त ऊन पडलेलं आहे आज सकाळी, थंडी नाही जास्त, साधारण 4 डिग्री आहे टेम्परेचर. गेल्या वर्षी धनुषनी चिमणीसाठी हे छोटंसं घर बनवलं होतं लाकडापासून. त्याला आम्ही इथे असं जो फेन्स आहे आपला त्या फेन्सला लावलेलं आहे इथे. तर यामध्ये कधी एखाद्या वेळेस जर एखाद्या चिमणीला हे घर आवडलं तर याच्यामध्ये ते अंडे देतात. तिकडे रियांश बास्केटबॉल खेळतोय. कटिंग केल्याच्या नंतर हे प्रॉपर मग एका शेपमध्ये राहतं, असं खालीवर होत नाही. त्याच्यामुळे याला रेग्युलरली 2-3 आठवड्याला एखाद्या वेळेस असं कट करावं लागतं. ते बघा आमचा ब्रेकफास्ट रेडी झालेला आहे. <laughs> या लवकर या. हे बघा धनुष इकडे पोहे घेऊन आलेला आहे.
Good morning.
Good morning.
या पोहे खायला.
वा वा छान, लवकर द्या.
चला चला या.
हे ग्रास कट करून आहे ना एकदम पोटामध्ये अशी कळ आली माझ्या.
हा ना, आणि लकीली आपल्याला वेदर खूप चांगलं भेटले.
हो
नोव्हेंबर एंड आहे पण अजून ऊन आहे.
हो बरं आहे, चांगलं वेदर आहे. आज नाईटला झोपायचं मग बाहेर टेंट.
हा ना, लेकरं म्हणाले कॅम्पिंग करायची आहे, तर आपण मस्त बॅकयार्डला टेंट ते टाकून करूया.
हां ओके, टेंट लावूया. जर काय आपल्याला छोटासा जाळ लावायचा असेल किंवा थोडीफार काय कुकिंग करायची असेल तर आम्ही हे अशी सिस्टम बनवलेली आहे. तर हे कारचं रिम आहे, आपली जी कार असते त्या कारच्या टायरच्या आतमधलं जे मेटलचं रिम असतं ते रिम आहे. आणि त्या रिमला मी असं खाली स्टँड बनवलेलं आहे, सगळं काही जुगाड केलेलं आहे स्वतःच्या आयडिया वापरून. तर याच्यामध्ये आपण प्रॉपरली असा थोडाफार जाळ लावू शकतो. जर काय आपल्याला नॉर्मल कुकिंग करायची असेल, लाकडाचे याच्यात तुकडे टाकायचे आणि जाळ लावायचा. तर ही छान आयडिया आहे. जर तुम्हाला कुठे थोडंफार शेकोटी करायची असेल तर इकडे तिकडे जाळ पसरत नाही. याच्यामध्ये वरून अशी जाळी लावलेली आहे, या जाळीच्या बाहेर जाळ असं जात नाही वारं जरी आलं तरी. आणि याच्यावरती आपण पातेलं किंवा काही पण ठेवून कुकिंग करू शकतो त्याच्यावरती. बोलण्यामध्ये वेळ गेला माझा. आणि हे बघा इकडे तिघंजण मस्त चालू आहे यांचं.
या तुम्ही पण लवकर आता.
हा.
तेव्हा ब्रेकफास्ट झाल्याच्या नंतर आम्ही या प्रकारे अशी ग्रीन टी घेतो. तर ही ग्रीन टी कशी बनवायची हा याविषयी मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा.
काल बनवलेली.
आणि हे असं बनवल्याच्या नंतर आपण 15-20 दिवस हे वापरू शकतो. तर थोडंसं असं गरम पाणी घ्यायचं आणि हे जे बनवलेले हे क्यूब्स आहेत, हे क्यूब्स असं पाण्यामध्ये टाकायचे. आपल्याला जसं पाहिजे तसं, एक लागेल दोन लागेल, जसं आवडत तसं घ्यायचं. तर ही अशी हेल्दी ग्रीन टी तुम्ही पण घेत जा. साखरेपासून जास्तीत जास्त दूर राहायचा प्रयत्न करा, कारण शुगरमुळे बरेच म्हणजे खूप जास्त प्रॉब्लेम होत आहेत सध्या. नाहीतर मग आपल्याला हॉस्पिटलमध्ये लाखो रुपये खर्च करायची वेळ येते. त्यामुळे आपण साखरेपासून जेवढं शक्य होईल तेवढं दूर राहिलं पाहिजे. ब्रेकफास्ट झाल्याच्या नंतर आम्ही कॉलनीमध्ये चालण्यासाठी गेलो.
एंडला इतकं छान वेदर आहे म्हणून.
हो बघ ना, एकदम ऊन पडलेले मस्त, थंडी काहीच नाही एवढी.
हा ना, काहीच नाही, काहीच नाही, थंडी काहीच नाही. माझं
<laughs> थंडी काहीच नाही, तुझं फुल
लोकांना वाटायचं इतकं वेदर विषयी बोलायला घातलंय तर किती दिन.
<laughs> म्हणजे तशी एकदम अशी बर्फाची थंडी नाही.
नाही, मला जरा जास्तच लागतीये.
हवेमध्ये आहे गारवा, पण एवढं जास्त नाही. म्हणजे एकदम टी शर्ट मध्ये किंवा असं समर सारखं जाऊ शकत नाही आपण.
हा.
सध्या वातावरण छान आहे, थंडी जास्त नसल्यामुळे आपण बाहेर वॉकिंगसाठी जाऊ शकतो. की झाडाला
हे क्रॅब ऍपल आहेत.
काय बापू दाखव कुठे आहे का?
हा, हे बघा इथे, हे इथे.
वाव, खाऊ शकतो का मग हे?
काय माहित नाही, खाऊ शकतो आपण, पण दिसायला किती सुंदर आहे.
खाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. छोटे छोटे, हा एकदम लाल कलरचं बोरासारखंच आहे ते.
हे बघा.
थोडा वेळ मुलांनी गार्डनमध्ये खेळलं, त्यानंतर आम्ही घरी वापस आलोत. सुट्टीच्या दिवशी आम्ही मुलांना दुपारच्या वेळेस पोहण्यासाठी घेऊन जातो. चला, आज सुट्टी, शनिवार आहे त्याच्यामुळे.
चला, लेकरांना घेऊन स्विमिंगला चाललो आता.
ओके चला.
कॅनडामध्ये सध्या विंटर सीझन पूर्णपणे चालू झालेला नाही. डिसेंबर 15 तारखेच्या नंतर मात्र जास्त बर्फ पडण्याची शक्यता असते. आमच्या तिघांना पोहायला येतं, परंतु सध्या रियांश पोहायला शिकत असल्यामुळे आम्ही सुट्टीच्या दिवशी त्याला पोहायला घेऊन जातो. जवळपास 1-1.5 तास पोहल्याच्या नंतर आम्ही घरी वापस निघालोत.
हे बघा, इकडे धनुष टेंट लावतोय. आजची रात्र आम्ही सर्वजण बाहेरच झोपणार आहोत. तर आम्ही याला बॅकयार्ड कॅम्पिंग म्हणतो. तर मुलांना असं थोडं बाहेरचा एक्सपिरियन्स देण्यासाठी आम्ही एखाद्या वेळेस असा टेंट लावून बाहेर झोपतो. व्यवस्थित लावा.
त्याच्यातून, हा, त्याच्यातून मदत. हा, इथं अडकले. हा. हा.
रियांश, तू धरून ठेव.
हा, ते लावू हा.
धनुष, धनुष, तू त्या साईडनं लाव पलीकडच्या. रियांश, तू होल्ड कर त्याला स्ट्रेट.
धनुष, इथून तिथून.
ओके.
ओके का?
आतरायचं पांघरायचं घेऊन या कोणीतरी.
हा.
थंडी वाजली म्हणायचं नाही बघा रात्री. ओके रियांश, झोपावं लागेल, मिड नाईटला उठून जाता येणार नाही. हे बघा, आमचा टेंट लावून ऑलमोस्ट रेडी झालेला आहे आता.
हा, कम्प्लीट.
धनुष, या साईडला खाली ओढ थोडंसं, इकडची बाजू खालची.
स्लीपिंग बॅग्स आणि ते आणते.
ओके, व्यवस्थित टाकून घ्या. हे बघा, मध्ये आता अंथरून टाकायचं काम चालू आहे.
फायर लावावं लागतीये पण.
हा, फायर लावायची ना थोड्या वेळाने.
<laughs>
झोपतील का मुलं रात्रभर पण?
काय माहिती, म्हणतायत तर की बाहेर झोपायचे, कॅम्पिंग करायची आहे म्हणून.
<laughs> बघूया चला. पांघरायला चांगलं घ्या, एकदम जाड. दोन आणा पांघरायचे.
<laughs>
पांघरायचे दोन आणायचे का?
नको, एवढंच एक बघ.
बस झाले. उषा आणल्या का?
नंतर आणू अजून.
उषा आणल्या का? उषा?
हा.
ओके, जा आतमध्ये.
ये रे रे.
Come on Riyansh, jump. <laughs>
त्याच्या वरचं एक कवर आहे, नंतर टाकू आपण अंधार पडल्यावर.
ओके.
चल.
हे बघा, धनुष तर ऑलरेडी झोपला याच्यामध्ये जाऊन.
फायरची तयारी करतो मी. ओके, लाईटर आणलं का?
हा. हा, आणलं ना.
हे बघा, आता इथे जाळ लावायला चालू आहे आमचं, कारण थंडी आहे, थोडीशी शेकोटी करावी लागते. हे बघा, मस्त आम्ही अशी शेकोटी केली तयार आता इथे.
नाही तर ह्या साईडला ये. रेऊ, या ना मग.
धनुष जवळ ये, रियांश थोडं जवळ ये तू.
या, ह्या साईडला ये, नाही तर मम्मी जवळ ये. ये रे, हा असं
या शेकोटी करायला सासू घेऊन या प्रत्येकाची. <laughs> गावाकडे आपण म्हणतो ना सासू घेऊन या, तसं सासू घेऊन या, मस्तपैकी शेकोटी करू आपण. धनुष दुसरं काही टाकू नको आतमध्ये.
Like how I ordered this Why does that look like bat wings? Oh, yeah. Oh, fire.
अंगावर उडतंय बरं ते.
अशा प्रकारे आम्ही काही वेळेस मुलांसोबत घराच्या पाठीमागच्या जागेमध्ये कॅम्पिंगचा अनुभव घेतो.
रियांश, छान वाटायला का शेकोटी?
Oh.
छान वाटायला.
टाकायचे लाकडं आणखीन का थांबायचं थोडा वेळ?
थोड्या वेळाने अजून लागेल ना.
ओके, रात्री टाकूया.
हा.
मला तर सवय आहे अशा गोष्टींची, कारण शेतामध्ये आम्ही जागल नेहमीच केलेली आहे.
हा ना.
वडिलांसोबत लहानपणी शेतामध्ये जायचं आणि शेतामध्येच रात्रभर राहायचं, त्याला जागल म्हणायचं.
हा. हो ना.
तर तशी ही आपली कॅनडातली जागल चालू आहे. <laughs>
हा, गार लागायला आता.
हा, रात्री थंडी वाजेल, मुलांना समजत नाही, त्यांना वाटतं बाहेर झोपावं.
हा, 5च वाजले तरी एवढा अंधार पडलाय आणि गार पण जास्त आहे.
हो. <laughs>
ते भारी वाटायले, एकदम इंडियातल्या सारखं.
ओके.
आपल्या घराच्या पाठीमागे बरीच मोठी जागा आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी नेहमी वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करत असतो. सायंकाळचं जेवण झाल्याच्या नंतर आम्ही टेंटमध्ये झोपण्यासाठी आलोत.
हे बघा, रात्रीचे 9 वाजलेत आता आणि झोपायची वेळ झाली. आम्ही सगळेजण आता टेंटच्या मध्ये जात आहोत झोपण्यासाठी.
सर्व आणलं का आतरून पांघरून?
सगळं आणलंय, या आता.
आणि पाणी रात्री कोणाला लागलं तर?
आणले ना.
पाणी पण आणलं का?
हो हो.
ओके.
कुठं ठेवले रे पाण्याचं?
अंधार पडला एकदम.
हा, झोप यायली आता.
ओके.
आजकाल 5 वाजताच अंधार पडते ना.
थंडी वाजणार नाही ना? ब्लँकेट आणले ना चांगले?
आणलेत आणलेत.
ओके. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, रात्री जर काही आवाज आला, काही झालं तर घाबरायचं नाही.
हा हा हा.
आणि सगळ्यात दुसरं महत्त्वाचं म्हणजे मला झोपेतनं उठवायचं नाही. ओके, कारण मला आता झोपलं की काही जाग येत नाही.
हा ना.
ओके.
इकडलंच शेजाऱ्याचं कुत्रं लगेच भुंकायला लागलं, एवढं रात्री कोण बोलायले म्हणून.
हां. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर रात्री थंडी वाजली तर मला एकट्याला सोडून मध्ये जायचं नाही सगळ्यांनी.
हा.
ओके
मग काय माहिती आता काय काय होईल ते.
ओके. चला झोपा व्यवस्थित, ब्लँकेट घ्या.
हा. अरे
Yeah. Shut up.
Wow, छान वाटायले.
छान वाटायले का? ओके, चला येऊ का मी?
Yeah.
Okay, chain लावून घ्या.
चला झोपा आता.
ओके, कोणीतरी गोष्ट सांगा एखादी.
तुम्ही सांगा आता, आम्ही झोपल्या झोपल्या ऐकतो.
<laughs> ओके, चला good night, sweet dreams,
Good night. Yeah.
Bye bye.
bye bye.
बघू आता किती वेळ झोपू शकतो काय नाही ते.
<laughs>
लेकरं झोपी गेलं की उचलून न्यायचं, नाही तर मधामध्ये.
ओके, मला सोडून जाऊ नका, मी अगोदरच सांगायलो हा, नाही तर सगळे जासाल, मी रात्रभर एकटाच इथं.
नाही नाही, तुमचा तेच प्रॉब्लेम आहे ना, एकदा झोपल्यावर उठत नाही.
ओके, उठतो मी, पण मला वाटतं विनाकारण कशाला उठायचं उगाच.
चला बाय, गुड नाईट.
ओके, चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. आम्ही सगळेजण झोपतो आता. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय bye.
Bye bye.
Bye.